दरवर्षी 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. प्रत्येक स्त्रीचा सन्मान आणि अस्तित्वासाठी हा एक खास दिवस आहे. महिलांना त्यांच्या अधिकारांविषयी जागरूक करणे हा या दिवसाचा मुख्य हेतू आहे. त्याच माध्यमातून नाशिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्याशी लोकशास्त्र न्यूजने खास बातचीत केली असता काय म्हणाल्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, बघूयात सविस्तर.
मॅडम, सर्वप्रथम आपणास जागतिक महिला दिनाच्या लोकशास्त्र न्यूज परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा मॅडम.
Thank you.
Madam, शासकीय सेवेत महिलांनी पुढे येण्यासाठी आपण जास्तीत जास्त महिला पुढे यावे यासाठी काय आवाहन कराल मॅडम?
शासकीय सेवांमध्ये जास्तीत जास्त महिलांनी पुढे यायला पाहिजे. शासनाने देखील त्याच्यामध्ये रिझर्वेशन महिलांसाठी लागू केलेलं आहे, त्याचा फायदा घेतला पाहिजे. आणि शासकीय सेवा ही खरोखरच चांगल्या पद्धतीने सेवा आहे की ज्याच्यामध्ये समाजाबरोबर काम करता येतं, समाजाच्या जवळ जाऊन काम करता येतं. त्याच्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी शासकीय सेवेमध्ये येण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
मॅडम, दुसरा प्रश्न आहे, शासकीय सेवेत एक महिला अधिकारी म्हणून आपल्याला काय अडचणी येतात?
शासकीय सेवेमध्ये असताना महिला अधिकारी म्हणून मला कधीच अडचण या ठिकाणी जाणवली नाही. विशेषतः मी पोलीस खात्यामध्ये आहे, तर अशा क्षेत्रामध्ये काम करत असताना देखील कुठल्याही प्रकारे अडचण कधीच जाणवली नाही. उलटं जे काही पुरुष सहकारी मित्र असतील किंवा इतर अधिकारी असतील, त्यांची नेहमीच सहकार्याची भावना मला जाणवलेली आहे.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.